नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर शहराचा सुधारित विकास आराखडा मंजुरीचा मार्ग मोकळा होणार: आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांच्यासोबत विधान भवनात बैठक संपन्न. सावनेर नगरपालिकेच्या सुधारित विकास आराखडा, डीपी प्लान व सावनेर सुधारित पाणी पुरवठा योजना या दोन महत्त्वाच्या विषयावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व नगर विकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता यांच्यासोबत सावनेर कळमेश्वर क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख व डॉक्टर राजीव पोद्दार यांच्या पुढाकाराने विधान भवनात बैठकी पार पडल्या. सावनेर शहराचा सुधारित विकास आराखडा मागील 20 वर्षापासून शहराचा 80% भाग कोळशाने व्याप्त असल्यामुळे भारत सरकारच्या कोळसा विभागाने ना हरकत न दिल्यामुळे अडलेला होता. मागील 20 वर्षापासून पालिक प्रचंड पत्रव्यवहार व बैठका घेत होते, परंतु तोडगा निघत नव्हता. परंतु आजची बैठक सकारात्मक होऊन महाराष्ट्र शासन आपल्या स्तरावर सावनेर विकास आराखडा तयार करण्याकरिता कार्यवाहीला सुरुवात करेल व समोरील 6 महिन्यात कार्यवाही सुरू करेल, असे आश्वासन दिले. दुसरीकडे सावनेर शहराची 95 कोटीची सुधारित पाणी पुरवठा योजनेला प्रशासकीय मान्यतेकरिता सुद्धा कारवाई सुरू करा, असे आदेश माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. त्यामुळे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या दमदार कामगिरीला सुरुवात झाली असून सावनेर शहराचा विकास आराखड्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या बैठकीमध्ये पालिकेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद लोधी, रामराव मोवाडे, राजू घुगल, मंदार मंगळे, तुषार उमाटे, आशिष मानकर, उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, मुख्याधिकारी किरण बगडे, धनराज देवके, प्रफुल मोहटे, पियुष बुरडे, महेश चकोले, पिंटू सातपुते, मोहपा, कळमेखर व खापा पालिकेचे पदाधिकारी सुद्धा आपल्या पालिकेच्या समस्या घेऊन हजर होते. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.